अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. स्वामी महाराजांना गुरु मानून आपण रोज त्यांची स्वामी सेवा तर करत असतोच. रोज 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही रोज वाचता म्हणजे काय तर तुम्ही रोज nityaseva हे करत असता. परंतु ज्या घरामध्ये रोज nityaseva घडवत असते त्यांच्या मागे स्वामी महाराज नक्कीच असतात. तुम्ही समाधानी असू किंवा नसू तरीही स्वामी सेवा तुम्ही नक्कीच करीत जा, कारण आपण फळ हे स्वामी महाराज आपला टाईम आल्यावर नक्कीच आपल्याला देतात. आपल्याला जरी ह्या वेळेस आपल्याला वाटलं की ही गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे, परंतु महाराजांना माहिती आहे ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नसते, कारण पुढे चालून त्याचे काहीतरी वाईट परिणाम हे आपल्याला नक्कीच भोगावे लागतात. त्यामुळं महाराज तुम्हाला तुमच्यासाठी जे काही चांगलं ते नक्कीच देतात. परंतु बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्ही स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे पारायण करतो, नित्यसेवा करतो, त्यांचे रोज एक एक जरी आम्ही पारायण करतो, परंतु आम्हाला पाहिजे तसं फळ मिळत नाही. म्हणजे कसं, त्यांच्या इच्छा ह्या पूर्ण होत नाहीत. मग त्या का बरं पूर्ण होत नाहीत? काही लोकांना काही नियम हे माहीत नसतात. रोजची नित्यसेवा करत असताना किंवा पारायण करत असताना त्यांना आपल्याकडून काही चुका ह्या होत असतात, परंतु ते मुद्दाम करत नाहीत, कारण त्यांच्या कोणत्या चुका ह्या जाणून बुजून होत असतात. म्हणून स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करताना किंवा नित्यसेवा करताना आपण कोणते नियम पाळायचे हे आज या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण स्वामी महाराजांना प्रत्यक्ष साक्षी ठेवून स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे रोज 3 अध्याय आणि 11 माळी पठण करतो. कोणी पूर्ण ग्रंथाचे पारायण करतो तर कोणी 3 दिवस म्हणजे रोज 7 अध्याय असं 3 दिवसाचं पारायणही पूर्ण करतो. आपला विवाह पूर्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी किंवा इतर जे समस्या असतील त्याच्यासाठी आपण ह्या ग्रंथाचे पारायण किंवा संकल्पयुक्त सेवा ह्या महाराजांच्या रोज करत असतो. बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, परंतु बऱ्याच जणांना त्याचा अनुभव येत नाही. तुम्ही रोज स्वामीची सेवा करता, आठवड्यातून करता किंवा रोज तुम्ही स्वामीची सेवा करता, तरी पण तुम्हाला त्यांचा अनुभव येत नाही. तर का अनुभव येत नाही हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही मांसाहार करता का? तर ह्याचं एक कारण म्हणजे फक्त मांसाहार. तुम्ही म्हणता ना आम्ही मांसाहार करीत सेवा पण करतो, तसं नाही. तुम्ही आठवड्यातून 6 दिवस सेवा केली आणि एक दिवस जरी तुम्ही मांसाहार केला तर पूर्ण आठवडा हा तुमचा वाया जातो. तुम्ही आठवड्यात जेवढे पुण्य केलं तेवढं एका दिवशी मांसाहार केल्याने ते नष्ट होतं. आपल्या केंद्रात एक नियम असा आहे की मांसाहार हा वर्ज आहे. तुम्ही 12-12 तास मंत्र स्रोत करत राहा, जप करा, कितीही सेवा करा, परंतु तुम्ही जर मांसाहार करत असाल तर त्याचे दोष तुम्हाला नक्कीच लागणार, कारण मांसाहार सर्वात मोठा दोष आहे. कारण आपण इतर प्राण्यांना मारून त्याचं मांस खातो, म्हणजेच काय तर तो एका प्रकारची आपण त्या प्राण्यांची हत्या करतो. मग हत्या म्हणजे काय तर हा सर्वात मोठा दोष आहे. तर आता तुम्ही म्हणाल आम्ही मांसाहार करत नाही, परंतु कुटुंबातील इतर व्यक्तींनी केला तर चालेल का?
कारण घरातील पुरुष मंडळी आमचं ऐकत नाहीत, मग तुम्ही त्यांना खाऊ घाला, कारण त्यांचा आत्मा हा परमेश्वर असतो. म्हणून एखाद्याचा आत्म्याला आपण तडफडायला लावणे हे योग्य नाही. म्हणून ज्यांची इच्छा असेल त्यांनी ते खाऊ शकता, परंतु तुम्ही त्या दिवशी काय करायचं, अगोदर सकाळी सेवा करून घ्यायची, मगच नंतर तुम्ही त्यांना मांसाहार म्हणजे ते बनवून देऊ शकता. परंतु तुम्ही नंतर त्या पोथीला हात लावू नये, कारण स्वामी महाराज हे अखंड ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि तुम्ही त्यांना म्हणजे नंतर त्यांना हात लावता हे कितपत योग्य. त्यामुळे तुम्ही अगोदर सेवा करा, नंतर मांसाहार केला तरीही चालेल, परंतु नंतर तुम्ही पोथीला हात लावू नका, कारण स्वामी महाराज हे अखंड ब्रह्मांडाचे नायक आहेत. ज्या घरामध्ये आठवड्यात 3 वेळेस मांसाहार होत असेल, परंतु त्या महिलांना वाटतं की आम्ही सेवा करायची, मग आम्ही काय करू, तर तुमच्या घरात रोज मांसाहार होतो किंवा आठवड्यातून 3 ते 4 दिवस हा मांसाहार होतो, परंतु असा एक दिवस असेल ना की ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करत नाही, तर त्या दिवशी तुम्ही काय करायचं, त्या दिवशी तुम्ही संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करायचे. म्हणजे काय होईल, ते तुमचं आठवड्यात जे ते तुम्ही 3-3 अशी वाचत असतात ना 3-3 अध्याय, तर तुमचं एकाच दिवशी पूर्ण पारायण हे कंप्लीट होईल. त्यामुळे तुम्ही असं केलं तरीही चालेल. परंतु तुमचं कसं आहे, तुम्हाला मांसाहार सोडायचा आहे, परंतु मांसाहार सोडायला टाईम लागेल, कारण मांसाहार ही पण एक नशा आहे. नशा ही लगेच सुटत नसते, तुम्हाला ते थोडं थोडं करून ते सोडावं लागेल. पहिल्या आठवड्यात तुम्ही 2 वेळेस करा, मग नंतर 1 वेळेस करा, मग नंतर महिन्यातून 1 वेळेस करा. तुमचं मनसुद्धा तुम्हाला ते मांसाहार करायला नक्कीच भाग पाडेल. एवढी स्वामीचे नामस्मरणात ताकद आहे, कारण तुम्हाला एकदा जर स्वामी नामस्मरणाची नशा लागली तर बाकीच्या नशाचं काय सांगता. त्यामुळे तुम्ही स्वामी महाराजांच्या नामस्मरणात राहा, मांसाहार तुम्हाला हा नक्कीच सुटेल. हळूहळू प्रयत्न करा, कारण ह्या जगात अशी कुठलीच गोष्ट अशी अशक्य नाही. असा एक दिवस येईल तुम्ही स्वतः शाकाहारी बनाल. तुम्ही अशा वेळी तुम्ही नामस्मरण म्हणजे आधीच सांगितले, तुम्ही नामस्मरण करा. ज्या घरामध्ये श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाची पोथी असेल त्या घरातील महिलांनी मांसाहार नक्कीच वर्ज्य करा असं मला तर वाटतं. त्यामुळे त्यांना त्यांच्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल, त्यांच्या सर्व इच्छाही पूर्ण होतील. स्वामी सेवांचं कसं आहे, तुमच्या घरातील एक व्यक्ती जरी स्वामी सेवा करत असेल तर त्या एका व्यक्तीमुळं सर्व कुटुंबाचं हे कल्याण होत असतं, त्यांच्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. एवढी ताकद त्या ग्रंथात आहे. एका व्यक्तीमुळं अख्ख्या कुटुंबाचं कल्याण होतं. एवढे कुटुंबावर एखादं संकट येत असेल तर ते टळून जाण्याची ताकद ह्या स्वामी चरित्र सारामृत ग्रंथात आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथाचं जर पारायण करत असाल आणि तुमच्या जर रोज सेवा करूनही एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर एवढा नियम तुम्ही नक्कीच पाळा, तुमच्या सर्व इच्छा ह्या नक्कीच होत्याल. कारण तुम्हाला अगोदरच सांगितलं, कारण कुठलीही गोष्ट आपल्याला सोडायची म्हणले ती कुठलीही गोष्ट लगेच सुटत नसते, त्याला थोडा टाईम तर लागणारच, परंतु ती गोष्ट एक दिवस तुमची नक्कीच सुटेल. तुम्ही स्वामी चरित्र किंवा स्वामी सेवेत या, तुम्हाला ती गोष्ट पण अशी नकोशी वाटेल. स्वामी सेवा करा आणि तुमच्या सर्व इच्छा हा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.